घोडेगाव पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या फिर्यादीनुसार अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या शेड नेट योजनेत मोठ्या प्रमाणावर आर्थिक अपहार झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी शासनाची तब्बल 31,03,218 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी जुन्नर येथील ओम आदिवासी विकास सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद नामदेव मडके यांच्या विरोधात फसवणूक व विश्वासघाताचे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी संदीप अप्पाजी पाटील यांनी घोडेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी मिलिंद मडके यांनी दिनांक 22 जून 2015 ते 12 सप्टेंबर 2022 या कालावधीत आंबेगाव तालुक्यातील अनुसूचित जमातीच्या दारिद्र्यरेषेखालील शेतकऱ्यांच्या शेतात दर्जेदार फळभाजीपाला उत्पादनासाठी शेड नेट उभारणीच्या योजनेत काम घेतले होते. या योजनेअंतर्गत एकूण 90,54,900 रुपये निधी घेण्यात आला. मात्र आंबेगाव तालुक्यातील 15 लाभार्थ्यांना प्रत्यक्ष लाभ न देता शासनाच्या निधीचा गैरवापर करण्यात आला. या प्रकरणात शासनाची 31 लाखाहून अधिक रुपयाची फसवणूक झाल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी घोडेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार करीत आहे.